नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आता आपल्याला जिल्ह्यांचा अग्रणी पीक विमा केंद्रीय समितीने फेटाळण्यात आलेला आहे. या सात जिल्ह्यांमध्ये अग्रणी पीक विमा मिळणार नाही ही सगळ्यात मोठी अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारा व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा, म्हणजे पूर्ण अपडेट तुम्हाला समजणार. पीक विमा राज्यात ऑगस्ट महिन्यातील मोठ्या खंडामुळे पिकांचे नुकसान झालेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना जारी करून विमा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा वाटप करण्याचे निर्देश दिले होते. परंतु विमा कंपन्यांनी काही जिल्ह्यातील आगाऊ पीक विम्याबद्दल क केंद्रित केंद्रीय समितीकडे दादा दाद मागितली होती आणि केंद्रीय समितीने विमा कंपन्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा कंपनीची केंद्रीय समितीसमोर आपले म्हणणे मांडताना एकवीस दिवसापेक्षा जास्त कालावधी लोटला असतानाही शेतकऱ्यांच्या उत्पादनात कोणतीही घट झाली नसल्याचे सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांना आगाऊ पीक विमा न देता काढणीपेक्षा प्रयोगाचा अंतिम अहवाल आल्यानंतर पीक विमा देण्याचा निर्धार केला झाला आहे. त्यावर केंद्रीय समितीने विमा कंपनीचा दावा मान्य करण्यात आलेला आहे. सोलापूर, लातूर, हिंगोली, नाशिक, अमरावती, सातारा आणि अहमदनगर या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आगाऊ पीक विमा मिळणार नसून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थेट पीक विमा देण्यात येईल, असा निर्णय केंद्रीय समितीने कंपनीच्या बाजूने दिलेला आहे. केंद्रीय समितीच्या निकालानुसार सोलापूर, लातूर, हिंगोली, नाशिक, अमरावती, सातारा आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये पीक कापणी प्रयोगानंतर पीक उत्पादन श शंभर टक्के झाली तरच पीक विमा दिला जाईल, अन्यथा.